Maharashtra homeo doctors association Amravati अंतर्गत रविवारी दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता हॉटेल ग्रेस इन इथे श्री संत अच्युत महाराज हार्ट हॉस्पिटल अमरावतीचे सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर शिवराज शिंदे, medical D N B cardiology, Ruby Hall यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आलं होतं. व्यासपीठावर कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून श्री संत अच्युत महाराज हार्ट हॉस्पिटलचे सचिव सागरजी पासेबंद उपस्थित होते. सोबतच संघटनेचे दोन हजार पंचवीसचे अध्यक्ष डॉक्टर अशोक उमप, व्याख्याते डॉक्टर शिवराज शिंदे, पूर्वाध्यक्ष फोरम अध्यक्ष doctor Surendra Kalbande, I P P doctor Rajiv Rode, सचिव doctor Vipul Bhattad, lady wing chairperson doctor Pallavi Chaudhari, प्रकल्प प्रमुख डॉक्टर मधुरा कहाळे यांची उपस्थिती लाभली. सर्वप्रथम डॉक्टर सेम्युअल हॅनिमन यांनी प्रतिमेला हार पुष्प अर्पण करून व दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर अशोक उमप यांनी प्रास्ताविक अध्यक्ष अहवाल सादर केला. या कार्यक्रमाच्या प्रकल्प प्रमुख डॉक्टर मधुरा कहाळे यांनी प्रोजेक्ट रिपोर्ट सादर केला. सहप्रकल्प प्रमुख डॉक्टर अभिजित रंगे यांनी यांना सहकार्य केलं. या सुंदर कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचलन डॉक्टर मनोज चौधरी व डॉक्टर शीतल चौधरी या दाम्पत्यांनी केलं. यानंतर संघटनेचे पूर्वाध्यक्ष तसेच संत अच्युत महाराज हार्ट हॉस्पिटलचे सदस्य डॉक्टर गुणवंत डहाणे डॉक्टर गुणवंत डहाणे यांनी एम एम सी रजिस्ट्रेशनबद्दल सभागृहाला सकारात्मक माहिती दिली. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले संत अच्युत महाराज हार्ट हॉस्पिटलचे सचिव सागरजी पासेबंद या सरांनी हॉस्पिटलमध्ये उपलब्ध असणाऱ्या अत्याधुनिक सुविधेबद्दल सभागृहाला अभ्यासपूर्ण माहिती दिली. नंतर कार्यक्रमाचा महत्त्वाचा भाग म्हणजे सीएमई करिता डॉक्टर संदीप बुटे यांनी श्री संत अच्युत महाराज हार्ट हॉस्पिटल अमरावती येथे सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर शिवराज शिंदे यांना पाचारण केले व त्यानंतर परिचय सभागृहाला करून दिला. डॉक्टर शिवराज शिंदे यांनी ॲक्यूट कोरोनरी सिंड्रम व ॲडव्हान्सेस इन कोरोनरी सिंड्रम या विषयावर अत्यंत सोप्या भाषेत विस्तृत मार्गदर्शन केले. यानंतर सत्कार मूर्ती सागरजी पासेबंद व डॉक्टर शिवराज शिंदे यांना शाल, श्रीफळ व सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी संघटनेचे पूर्वाध्यक्ष डॉक्टर राधेश्यामजी मालनी व चिरंजीव प्रसिद्ध न्यूरोलॉजिस्टिक व डॉक्टर शुभम मालनी व सुनबाई प्रसिद्ध पॅथॉलॉजिस्टिक डॉक्टर कामला शुभम मालनी हे सुद्धा उपस्थित राहिल्याबद्दल त्यांना संघटनेतर्फे पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी डॉक्टर अनुप विधळे व डॉक्टर नेहा अनुप विधळे यांनी सुद्धा उपस्थिती दर्शवली. या कार्यक्रमाच्या निमित्ताने संघटनेतर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरवचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला आहे. शेवटी या संपूर्ण कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल संघटनेचे सर्व पूर्वाध्यक्ष, सर्व सदस्य, लेडी विंग मेंबर्स, तालुका प्रतिनिधी यांचे सुंदर असे आभार प्रदर्शन संघटनेचे सचिव डॉक्टर विपुल भट्टड यांनी केले, असे महाराष्ट्र होमिओ डॉक्टर संघटनेचे प्रसिद्ध प्रमुख डॉक्टर संदीप बुटे यांनी कळवले आहे.